पण आपण हा विचार जर केला तर ह्या जातीमध्ये काही ठराविकच जाती सुधारलेल्या आहेत की त्यांना राजकीय स्थान आहे. समाज असो, असे डोंबारी समाज असो, हे जे समाज आहेत ह्या समाजांना कधीच स्थान मिळालेलं नव्हतं, कधी विचारात घेतलं जात नव्हतं. पण आज देवेंद्रजींनी एक प्रस्ताव टाकून 15 जातींना OBCमध्ये केंद्र सरकारमध्ये समावेश करून घ्यावा आणि त्या समावेश करून घेण्यासाठी खरोखर सांगतो देवेंद्रजींनी जे प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज भटक्या कुठेतरी एकत्र येतोय असं मला वाटतं. चालना देण्याचं काम आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी दिलं. की एक तुटपुंज्या जातीतील माझंच एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की राजकीय माझा हा पिंड नाही आहे, पण या ह्याच्यात काम करत असताना जी आमच्या माझ्यासारख्या माणसाला प्रदेश सरचिटणीस पद मिळणं हे सोपं नाही आहे आणि हा भेदभाव आमच्या BJPमध्ये केला जात नाही, भाजप सरकारमध्ये केला जात नाही.
भटक्या विमुक्त समाजाचे लढवय्ये नेते, जे भटका विमुक्त समाज आहे त्याच्या उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर पायाला भिंगरी लावून काम करतात, राजूभाऊ साळुंके आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. सर, काय सांगाल की कशा पद्धतीची आता सध्या महाराष्ट्रामध्ये भटक्या विमुक्त समाजाची परिस्थिती आहे? भटका विमुक्त समाज याच्यामध्ये सर्व समावेश आहे की हा समाज जो आहे तो आपल्या उदरनिर्वाहासाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा इतर सर्व गोष्टीतून पुढे जाण्यासाठी एक संघर्षमय जीवन जगतोय, कष्टप्रद जीवन जगतोय. सध्या 21व्या शतकामध्ये, स्वातंत्र्याच्या 75 वर्षामध्ये, स्वातंत्र्य काळामध्ये भटक्या विमुक्त समाजाची स्थिती काय, कसं विश्लेषण कराल?
आज आपण जर पाहिलं तर अनेक जाती या भटक्या विमुक्त ह्याच्यामध्ये आहेत, पण आपण हा विचार जर केला तर ह्या जातीमध्ये काही ठराविकच जाती सुधारलेल्या आहेत की त्यांना राजकीय स्थान आहे, पण बाकीच्या छोट्या छोट्या जाती आहेत त्यांच्याकडे आज दुर्लक्ष होतं असं बोलता येणार नाही. एवढ्या वर्षी आम्ही पाहिलेलं आहे की जवळजवळ आज 75 वर्षाचा कालावधी लोटला, पण त्या कालावधीमध्ये भटक्या विमुक्ताचा विचार करताना आजकाल ह्या 2-4 वर्षामध्ये आम्हाला असं जाणवलं की त्यांना एकत्र करण्याचं काम हे महायुती सरकार करत आहे. कारण आम्ही पाहिलेलं आहे की काही ठराविक जाती पुढे गेल्या, पण ह्या छोट्या छोट्या जातींना एकत्र करून त्यांच्या समस्या काय आहेत हे जाणण्याचं काम आज आमच्या देवेंद्रजींनी केलेलं आहे. म्हणजे खरोखरच मी सांगेल की मुख्यमंत्र्यांनी जे आज काम केलं आहे भटक्या विमुक्तांसाठी ते अद्याप ह्या 75 वर्षामध्ये झालेले दिसत नाही. कारण आम्ही पाहिलं की त्यांच्या आघाड्या निर्माण करणं, त्यांना एकत्र करणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं. म्हणजे तुम्हाला आजही सांगतो की जे 75 वर्षामध्ये कधी काम झालं नव्हतं, पारधी समाज असो, आमचा बेलदार समाज असो, असे डोंबारी समाज असो, हे जे समाज आहेत ह्या समाजांना कधीच स्थान मिळालेलं नव्हतं, कधी विचारात घेतलं जात नव्हतं. पण आज देवेंद्रजींनी एक प्रस्ताव टाकून 15 जातींना OBCमध्ये केंद्र सरकारमध्ये समावेश करून घ्यावा आणि त्या समावेश करून घेण्यासाठी खरोखर सांगतो देवेंद्रजींनी जे प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्यामुळे आज भटक्या कुठेतरी एकत्र येतोय असं मला वाटतंय.
शिक्षण असेल, उच्च शिक्षण असेल किंवा इतर ज्या सेवा सुविधा, प्राथमिक मूलभूत गरजा आहेत या या समाजाला मिळतात का? स्थित्यंतर सातत्यानं होतात, राजकीय वळणावर या समाजाला प्राधान्य मिळतंय का? काय स्थिती आहे राजकीय?
आज कसं आहे, भटकंती अजूनसुद्धा थांबलेली नाही आहे, भटकंती चालूच आहे. जसं की जो जो आपल्या उदरनिर्वाहासाठी जे गाव सोडून दुसरीकडे जात आहे, पण ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी आत्ता तरी वाटतं की ह्या कालावधीमध्ये थोड्या थोड्या सुधारणा होत चाललेल्या आहेत. पण काही छोटे छोटे आमचे डोंबारी जे आमचे हे आहेत, आपले जरीमरीवाले आहेत किंवा जे अंगावरचे खेळ करणारे आहेत, जे पाथरूड समाज आहे, हा समाज थोडा वंचितच आहे, कारण त्यांना रोजगारासाठी इकडे तिकडे भटकावंच लागत आहे.
आपण सातत्यानं भाषणामध्ये, समाजाच्या बैठकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचं संविधान, त्यांचं योगदान आणि लोकशाही या सर्व गोष्टीवर आपण पोटतिडकीने मांडणी करत असता. एक संविधानाचे अभ्यासक म्हणून देखील आपल्याकडे पाहिलं जातं. आरक्षणाचा मुद्दा सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रभावीपणे प्रत्येक समाज जो आहे पोटतिडकीने मांडतोय. काय भीती वाटत असेल? आपल्याला जे आरक्षण मिळालेलं आहे ते धोक्यात आहे असं वाटतंय का? कशा पद्धतीनं ह्या आरक्षणाचा लढा आहे याच्याकडे तुम्ही बघता?
बघा, ज्याला ज्याला संवाद बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने संविधानात दिलेला आहे, ज्यांना ज्यांना तो अधिकार आपल्या देण्या ह्याच्या मागचा म्हणजे
उद्देश
उद्देश की ज्याला ज्याला तो अधिकार दिलेला आहे की आपल्या समाजासाठी आपण आरक्षण मागावं म्हणून, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही आहे. पण आज जर आपण हा जर विचार केला, भटक्यांचा जर आपण ह्या गोष्टीत जर विचार केला की आरक्षणाच्या बाबतीत प्रत्येक जातीने जर लढा देण्यापेक्षा सगळे भटके एकत्र येऊन जर लढा दिला तर तो चांगला राहील, यशस्वी होईल.
यशस्वी आहे. मला सांगा की राज्य सरकारची भूमिका भटक्या विमुक्त समाजाच्या विकासाच्या दृष्टीनं कशी आहे आणि भटका विमुक्त समाज सध्या जर आपण बघितलं तर प्रत्येक समाज समूह आहे तो विविध पक्षामध्ये, गटातटामध्ये विभागलेला आहे. या गटतटाचा जो तोटा आहे किंवा जो नुकसान आहे तो काही नुकसान असं जाणवतं का? याच्यामध्ये जे भटके विमुक्त समाजामध्ये विविध प्रकारचे नेते आहेत, सर्वच पक्षामध्ये, सर्वच समाजामध्ये सर्व प्रकारची अशी दरी निर्माण झालेली आहे, समाजकारण असेल, राजकारण असेल, भटक्या विमुक्त समाजामध्ये जे काही विखुरलेला समाज आहे त्या समाजाला एकसंघ करण्यासाठी तुमचे प्रयत्न काय आत्तापर्यंत राहिलेले आहेत आणि कशा पद्धतीनं सरकारकडून त्या समाजाला जास्तीत जास्त जो आहे त्यांच्या उत्कर्षासाठी तुम्ही निधी असेल किंवा इतर सुविधा असतील त्या मिळवून देण्याचा प्रयत्न करता?
कसं आहे पहा, आत्तापर्यंत आपण कधी राजकारणात गेली 10 वर्ष मी पाहतोय की म्हणजे आमच्या महायुतीचं सरकार आल्यापासून की भटक्यांसाठी काहीतरी झालं पाहिजे. 288 तालुक्यापैकी आपल्या आम्ही 244 तालुक्यात जवळजवळ आम्ही फिरलो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यामध्ये फिरलो. भटक्यांची मोड बांधण्याचं आम्ही काम केलं आघाडीमार्फत आणि आम्हाला आघाडीला चालना देण्याचं काम आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी दिलं. तसंच आमचे संजयजी केनेकर जे आमचे प्रभारी होते त्यांनी आम्हाला दिलं. आमचे अध्यक्ष राहुलजी केंद्रेजी साहेब यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरलो. आम्ही एकंदरीत पाहिलं की खरोखरच आज आम्ही ज्या ह्याच्यावर आहोत आम्ही समाधानी आहोत. की एक तुटपुंज्या जातीतील माझंच एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की राजकीय माझा हा पिंड नाही आहे, पण या ह्याच्यात काम करत असताना जी आमच्या माझ्यासारख्या माणसाला प्रदेश सरचिटणीस पद मिळणं हे सोपं नाही आहे एक तर. आणि हा भेदभाव आमच्या BJPमध्ये केला जात नाही, भाजप सरकारमध्ये केला जात नाही. त्याच्यामुळे मला कुठेतरी वाटतं की पुढच्या ह्याच्यामध्ये भटक्यांना चांगला न्याय मिळेल आणि देवेंद्रजी असो किंवा आमच्या आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे आज योजना आणलेल्या आहेत भटक्यांसाठी त्या तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहोत आणि निश्चितच त्याच्यात सुधारणा होईल मला असं वाटतं.
एकूणच आपण भटक्या विमुक्त समाजाच्या उत्कर्षासाठी महायुतीचं सरकार प्रयत्नशील आहे आणि चांगल्या पद्धतीचं योगदान देतं, ही सकारात्मकता तुमच्या बोलण्यातून दिसतेच. पण त्याच्याबरोबरच रायगड जिल्ह्याच्या विकासाबाबत रायगड जिल्ह्यामध्ये किती टक्के भटका विमुक्त समाज आहे, महाराष्ट्रामध्ये किती टक्के भटका विमुक्त समाज आहे, शिक्षणाचं प्रमाण किती आहे आणि कशा पद्धतीनं उच्च शिक्षित मुलं बाहेर देशात जाऊन कशा पद्धतीनं शिकतात, आपल्यासारखे जे पुढं आलेले आहेत या समाजातून सक्षम झालेला घटक आहे तो त्यांच्यासाठी काय योगदान देतोय?
विषय असा आहे की रायगड जिल्ह्याचा जर आपण जर की विचार केला तर आपण रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ आपले जवळजवळ 48 जाती इथे आहेत भटक्या समाजामध्ये रायगड जिल्ह्यामध्येच. म्हणजे जवळजवळ आम्ही मतदानाच्या आराखड्यानुसार जर आपण गेलो तर 18% भटका समाज इथे आहे रायगड. आणि महाराष्ट्राची जर स्थिती पाहिली तर आपण सगळेच पाहिले तर वंजारी बंजारी हे सगळे वडर समाज असो, जे एक प्रबळ जे समाज आहे तो संपूर्ण जर ह्याचा विचार केला तरी आज संपूर्ण ह्याचा विचार करून 38% समाज हा आहे तो आमचा भटक्या समाजाचा आहे.
कोकणातला मच्छीमार बांधव जो आहे, कोळी बांधव जो आहे तो 720 किलोमीटरच्या या सगळ्यात रांगेमध्ये तो त्या ठिकाणी वसलेला आहे आणि उदरनिर्वाहाची जर मुख्य साधनं असतील त्याची तर ती जेट्टी आहे किंवा समुद्रच हा त्याचा पूर्ण उदरनिर्वाहाची ती खाण आहे असं मानलं जातं. काय परिस्थिती आहे सध्या? भाजप सरकारचे मंत्री नितेश राणे हे मत्स्य विकास मंत्री आहेत, बंदरे विकास मंत्री आहेत, कशा पद्धतीनं चालना दिलेली आहे कोळी बांधवांना, कशा पद्धतीने नितेश राणे असेल महायुतीचं सरकार न्याय देत आहे, काय वाटतंय?
खरोखरच तुम्हाला सांगायचं वाटतं की आतापर्यंत आपण एक इतिहास पाहिलेला आहे की आदरणीय बंदर विकास मंत्री म्हणजे 2012ला आदरणीय दादा म्हणजे राणेजी साहेब होते, त्यावेळेस जो विकास त्यावेळेसपासून ज्या ह्या विकासाला चालना मिळाली, तदनंतर अजूनपर्यंत विकास थांबलेला नाही. मध्यंतरी थोडी ही झाली, पण आज नितेशजी राणे यांनी या कोकणवासियांसाठी जे काम केलेलं आहे ते अद्याप ह्या 75 वर्षामध्ये कधी झालेलं नाही आहे. आता छोटी छोटी जरी बंदरं विचार केले तर छोटी छोटी जी बंदरं आहेत त्या छोट्या छोट्या बंदरांचा विकास करण्याचा त्यांच्या लक्षात आलं की खरोखरच हे माझे जे कोळी बांधव आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून त्यांच्यासाठी छोटी छोटी बंदरांचंही त्यांनी छोट्या छोट्या बंदरांना मंजुरी देऊन त्यांनी त्यांच्यासाठी एक उत्साहाचं वातावरण निर्माण केलेलं आहे. आणि खरोखरच इथे रोजगार निर्माण करून देण्याच्या जागेवरच रोजगार निर्माण करून देण्याचं काम आज नितेशजी राणे यांच्या माध्यमातून होत आहे.
रायगड जिल्ह्यात अशी कोणती बंदरं आहेत, कोणत्या जेट्टी आहेत ज्या समृद्ध झालेल्या आहेत आणि कोळी बांधवांना एक दिलासा मिळालेला आहे? दिवाळीच्या पार्श्वभूमीवर असा कोणता निधी उपलब्ध झाला आहे का की जे दिवाळीची भेट म्हणता येईल?
आज तुम्हाला एक आजच सांगायचं आहे की आज इथे छोटं बंदर आहे आपलं एक रेवस कोळीवाडा म्हणून, तिथे एक जेटीचं काम पूर्ण झालेलं आहे. आत्ता बोडणीला जेटीचं काम पूर्ण झालेलं आहे, नवगावला झालेलं आहे. ह्या ज्या सात सात ह्या म्हणजे जवळजवळ एक 300 कोटीच्या ह्या जेटी आहेत आणि ह्या जेटी मंजूर करून रायगडवासियांसाठी येते. म्हणजे तुम्ही असा हा विचारही नाही करणार की आपण जर श्रीवर्धनपर्यंत जर विचार केला, रायगडचा जो हा भाग आहे म्हणजे उरण ते श्रीवर्धनपर्यंत जर आपण विचार केला तर आज 1500 कोटीची कामं मंजूर केलेली आहेत नितेशजी राणे यांनी.
अलिबाग मतदारसंघ आहे, अलिबाग मतदारसंघाचे आमदार आहेत. जर एखाद्या विकास निधी आणायचा असेल तर महायुतीचं सरकार आहेच, मात्र त्यांच्या माध्यमातून कुणाच्या माध्यमातून ही विकास कामं या ठिकाणी समृद्धीस आलेली आहेत आणि कशा पद्धतीनं या विकासाला चालना मिळते? भाजप सरकार असेल, राष्ट्रवादी असेल आणि या ठिकाणी शिवसेना असेल, हे RPI असेल, ह्या संयुक्त सरकारमधून कशा पद्धतीनं विकास साधला जातो आहे आणि हे ज्या फाईल्स मंजुरी करणं किंवा इतर जे काही पाठपुरावा असेल यासाठी स्थानिक आमदारांचं काही योगदान आहे का, कसं बघता याकडं?
खरोखर युतीच्या काळामध्ये आपण जर विचार केला की आपल्या आदरणीय तटकरे साहेब असो किंवा भरतजी गोगावले असो आणि असणारे आपले आमच्या अलिबाग तालुक्याचे आमदार महेंद्र शेठ दळवी, आपण ह्यांचा जर एकत्रित विचार केला तर एकदम सलोख्याने आनंददायी ह्याच्यामध्ये जी कामं त्यांनी मंजूर करून आणली आहेत. मी दळवी साहेबांविषयी एवढंच म्हणेल की त्यांच्या कारकिर्दीमध्ये जी कामं मंजूर केलेली आहेत ती अद्याप कुणी केलेली नाही आहेत. जवळजवळ 750 ते 800 कोटी निधी त्यांनी रायगड जिल्ह्याला आणून दिलेला आहे. रायगड जिल्ह्याला नव्हे, त्यांच्या मतदारसंघामध्ये आणलेले आहेत आणि त्या जट्ट त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि ती कामं प्रस्तावित चालूही झालेली आहेत.
महाराष्ट्रामध्ये एक उभारतं नेतृत्व म्हणून आपल्याकडं पाहिलं जातं. भटक्या विमुक्त समाजातून जरी आपण आला असलात तरी देखील महाराष्ट्राचे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी आपली चांगले संलग्न आहात <coughs> आणि ज्या पद्धतीनं सर्व नेत्यांचा आपल्यावर विश्वास आहे, भविष्याच्या काळामध्ये राजकीय जबाबदारी लोकप्रतिनिधित्व देण्याच्या संदर्भामध्ये वरिष्ठ नेत्यांची सकारात्मकता तुमच्याबाबत कशी आहे?
कसं आहे, राजकारणाशी आपला तर एवढा गंध नसला, पण ज्यावेळेस महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस आदरणीय नरेंद्रजी पवार आमच्या भटक्या समाजाचे अध्यक्ष, त्यांनी मला सांगितलं की इथे आपण काम करावं, कारण त्यावेळेस मी महामोर्चाचं काम करत होतो आणि महामोर्चाचं काम करत असताना आदरणीय आमच्या नरेंद्र पवार साहेबांनी सांगितलं की इथे काम करावं म्हणून, आणि त्यांनी माझ्यावर एक मोठी जबाबदारी दिली आणि जबाबदारी पार पाडत असताना खरोखर संपूर्ण महाराष्ट्र फिरलो. पण त्याच्यातून एक अनुभवातून हे सांगतो की मी जबाबदारी देतील हा प्रश्न नाही आहे, हां, पण ज्या जबाबदारी आहे मी आनंदी आहे.
संकल्पना काय आहे, कशा पद्धतीनं आपण बहुजन समाजाला ताकद देण्याचं काम कराल, त्याला त्याच्या सक्षमीकरणासाठी आपलं योगदान असेल, हा शेवटचा प्रश्न.
विषय असा, तुम्ही याचा समाजाविषयी विचारलं, खरं आहे तुमचा हा प्रश्न. बहुजन समाज म्हणजे आज आपण भटक्या समाज पाहिलं तर एकंदरीत भटक्या समाजाची स्थिती चांगली, आजच्या स्थितीला चांगली आहे. पण माझ्या समाजाचा जर विषय विचार केला की आज पाहिलं तरी बेलदार समाजाचं नाव आत्तापर्यंत कुठं घेतलं जात नव्हतं, पण तो महायुतीच्या कालावधीमध्ये आदरणीय देवेंद्रजी साहेब यांनी आमचं जे भटक्या समाज बेलदार समाजाला पुढे आणण्याचं जे काम केलेलं आहे खरोखर त्यांचे आम्ही आभार मानतो. विशेष करून आम्हाला जो तो आम्ही आत्ता जो तुम्ही प्रश्न विचारलात की आम्ही आज रिअल फॅक्टमध्ये आम्ही माघारी आहोत, कारण तुम्ही जर पाहिलं जर गड किल्ले जर ह्याचा जर विचार केला तर घडवण्याचं काम, गड किल्ल्याच्या तोडी घडवण्याचं काम खऱ्या अर्थाने बेलदार समाजाने केलेलं आहे. म्हणजे तुम्ही हे सांगता की एक टायमाला दगडफोड्या म्हणून वडर समाज आहे, वडर समाज आहे, पातूर समाज आहे, तीनच समाज आहेत दगडफोड्या ह्याच्यामध्ये. पण दगडफोड्याचा जर विचार केला त्याच्यात अनेक प्रकार आहेत, पण त्या प्रकाराला कुठे कोणाला चालना द्यायची. आता वडर समाजाने आम्ही एकत्रच राहायचो, पाल टोकून राहायचो आम्ही, आणि ते पाल टोकून राहायचो, शेजारी शेजारी आमची पाल असायचे. पण त्याच्यातून काय झालं, त्यांचे नेते निर्माण झाले, आमच्यात नेता निर्माण नाही झाला. हां, कारण उदरनिर्वाहासाठी आम्ही 4 महिने कोकणात यायचो, इकडे 8 महिने इकडे राहायचो कोकणामध्ये, 4 महिने देशावर जायचो, कारण आम्हाला घरच नाही, ना जागा ना घर, त्याच्यामुळे आमची भटंकीच चालू राहायची. आणि आज असा प्रश्न आहे की जो प्रश्न येतो की दगडफोडे म्हणून वर्ण समाजाकडे बघितलं जातं, काय ह्यामध्ये त्यांच्यात नेता निर्माण झाला, नेता निर्माण झाल्यामुळे तो पटलावर आला आणि आम्ही आमच्यात नेताच कोण निर्माण झाला नाही, त्याच्यामुळे आम्ही असं मनाशी वाटलं अरे आपण कुठेतरी काम केलं पाहिजे. मग आदरणीय नरेंद्रजी पवार यांनी आम्हाला या प्रवाहात आणलं आणि आता कुठेतरी देवेंद्रजींनी त्याने लक्षात आणून, देवेंद्रजींच्या लक्षात आणून आम्हाला त्यांनी पुढे घेण्याचा प्रयत्न केला. जर तसं आम्ही खरोखरच उपेक्षित आहोत, पण समाधानी याच्यासाठी आहोत की आज कुठे आमच्या केंद्र शासनामध्ये नोंद झालेली आहे की हे OBCमध्ये आहेत. इतर राज्याचा जर आम्ही विचार केला तर आमचा हा बेलदार समाज इतर राज्यामध्ये SCमध्ये आहे. तुम्ही आंध्राचा विचार करा, तुम्ही मध्य प्रदेशचा विचार करा, तुम्ही भोपाळमध्ये जा, ओडिसामध्ये जा, इकडे आपण जर गेलो तर आम्ही राजस्थानमध्ये SCमध्ये आहोत, पण इथे आम्ही जे आहोत NTमध्ये, NT मध्ये. मग या NT मध्ये कितीतरी आहे, आमचा कधी विचार केला गेलेला नाही आहे, पण तो आज विचार होतोय, हाच आम्हाला आनंद आहे. म्हणून आम्ही निश्चितच आदरणीय मोदीजी साहेब आणि आमचे सगळ्यांचे आवडते देवाभाऊ यांचा आमचा समाज खरोखरच ऋणी राहील की या आमच्या समाजाला त्यांनी कुठेतरी चालना देण्याचा, न्याय द्यायचं काम केलेलं आहे.
एकूणच आपण बघतोय की माझ्यासोबत होते भटक्या विमुक्त समाजाचे एक लढवय्ये नेते महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः रायगड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये एक भटक्या विमुक्त समाजाला एका वेगळ्या उंचीवर त्याची सामाजिक असेल, राजकीय स्थिती कशी बदलली पाहिजे यासाठी ते काम करतायत. आणि महायुतीच्या सरकारमध्ये निश्चितपणानं आज व आत्तापर्यंतचा जो बॅकलॉग आहे तो भरून काढताना विकासाच्या दृष्टीनं महायुती सरकार हे प्रभावीपणे काम करताना यशस्वी झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि ज्या पद्धतीनं भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबाबतची स्थिती असेल किंवा त्यांच्या शैक्षणिक आणि सध्याच्या वाटचालीची स्थिती असेल, गड किल्ले घडवणं, निर्माण करणं आणि त्याचं जतन आणि टिकवून ठेवणं यामध्ये देखील भटक्या विमुक्त समाजाचा प्रत्येक घटक कसा उपयुक्त ठरतोय हे देखील त्यांनी या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे.